आणि आता बघा आपलं welcome करायला कोण येतंय. दादा हे
नाही, पेपर नॅपकिन आहे.
अरे जा ना. अशी आहे मावशीची सुंदर अशी बाल्कनी आणि मामाची नवीन स्टायलिश सनरूफवाली गाडी. नमस्कार, माझं नाव प्रेरणा Loke and welcome back to new vlog. आत्ता आपण आहोत कर्जतमध्ये आणि आज मी निघाले आहे ते पुण्याला जायला. कर्जतवरून मी लोणावळा जाणार आणि लोणावळ्यावरून पुणे लोकलने मावशीकडे जाणार आहे. त्याच्याशिवाय माझ्या मैत्रिणींना पण भेटणार आहे. ॲक्च्युली छोटंसं केळवण करायचा प्लॅन आहे, कारण माझी जी मैत्रीण आहे मनाली, तिचं लग्न ठरलं आहे आणि आता येत्या वीस एप्रिलला तिचं लग्न आहे. सो आम्ही मैत्रिणींनी असे ठरवलं की छोटंसं एखादं केळवण प्लॅन करूया, पण बघूया तिला कितपत वेळ मिळतो आहे, कारण तिची तयारी जोरदार सुरू आहे सध्या. त्याच्यामुळे येस, चला आता निघूया. सकाळचे वाजलेत सहा आणि आपली ट्रेन आहे इंद्रायणी एक्सप्रेसची तिकीटं काढलेली आपण आहेत. सो दीदी आणि पर्व ही दोघं पण येत आहेत आपल्यासोबत. ती दोघं येत आहेत ठाण्यावरून आणि मी चढणार आहे ते कर्जतवरून. सो चला निघूया स्टेशनकडच्या प्रवासाला. आणि आमची मस्त अशी सोसायटी, मस्त पक्ष्यांचा असा किलबिलाट चालू आहे. त्या साईडला स्विमिंग पूल आहे आणि छान गारवा पण आहे हवेत. सो आता सोसायटीच्या बाहेर पडूया आणि बघूया आता आपल्याला रिक्षा मिळते का. आणि इथे आपली आली आहे double two one zero five Indrayani express, जी पुण्यापर्यंत जाणार आहे. आणि इथे आपल्याबरोबर आहेत दीदी आणि पर्व. आणि पर्वाच्या टी शर्टवर काय आहे? गोंडस आगाऊ. तू गोंडस आगाऊ आहेस. चला आता आपण लोणावळ्याला उतरलोय आणि लोणावळ्यावरून लोकल पकडून चिंचवड. आणि आता प्रगत काकाला बघून बघून पर्व सुद्धा व्लॉगिंग करायला सुरुवात केलेली आहे पर्वाने. काय झालं, केलंस तू, सांगितलंस? आपण लोणावळा पुणे लोकलमध्ये बसलो ते सांगितलं? Good job. आता आपण लोकलमध्ये बसलोय, चिंचवडला उतरू. भाऊ येणार आहे घ्यायला, तो तळेगाव सुटल्यानंतर सांगायचंय भावाला ये म्हणून स्टेशनला, मग तो आपल्याला पिकअप करायला. आणि अंकित आता आम्हाला पिकअप करायला आलेला आहे. अंकितची नवीन नवीन गाडी आणि मामाची नवीन स्टायलिश सनरूफवाली गाडी अंकित मामाची. काय परवा कसं वाटतंय? हे बघ वर काय छान वाटतंय. आवडली मामाची गाडी? मस्त. ते बघ, हे बघ, हे बघ, हे बघ, भारी ना?
उभा राहतो मस्तपैकी.
आता परवाला उलटी नाही होणार ना?
आता उलटीचं टेन्शन गेलं आता.
आ तू प्रगत काकाला पण सांग ना की प्रगत काका असं करून घे तुझ्या अर्टिगाला. आणि इथूनच आमचं स्वागत सॅमने केलेलं आहे. आतमध्ये गेला आता तो, पटकन गेला ना आत. सो आज जाऊया. आणि आता बघा आपलं welcome करायला कोण येतंय. सॅम.
आणि इथे दादा आमच्यासाठी मस्त ब्रेकफास्टला चीज ऑमलेट बनवतोय विथ ब्रेड. आणि इथे पर्वा पण शूट करतोय ना पर्वा?
हा.
येस, मस्त यम्मी दिसतंय. ओके, काय सांग, सबस्क्राईब कुठल्या चॅनलला करायचं सांग, तुझं चॅनलचं नाव सांग.
माझ्या चॅनलचं जय गेमरला सबस्क्राईब करा.
हां, सब सबस्क्राईब कोण काय?
जय अंबेला कुठला जय अंबे?
ओके, सो आपलं ब्रेकफास्ट रेडी होतंय, पटकन खाऊन घेऊया. आणि सॅमसाठी इकडे आपण ब्लिंकिटवरून टॉयज ऑर्डर केले, मस्त छोटे छोटे टॉयज.
Drop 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 drop. मी थ्रो करते.
बॉल पण ऑलरेडी खेळायला सुरुवात केलेली आहे त्याने बॉलने.
ड्रॉप ड्रॉप ड्रॉप. Ready, one two three, one two three.
कोणी आलं की खूप एक्साइट होतो. आता झाली आहे दुपारची वेळ, जेवणाची वेळ आणि आज बुधवार स्पेशल आम्ही बनवतोय तर चिकन. आणि एक आपण एअरफ्रायरमध्ये चिकन बनवणार आहोत, चिकन ड्राय, आणि एक बनवणार आहोत चिकन ग्रेव्ही. आणि आपण एस फॉर सतीश दादांकडून माझ्या मावशीने आगरी कोळी मसाला मागवलेला आहे. सो आपण आगरी कोळी मसाल्यामध्ये मस्त चिकन बनवणार आहोत. सो या बघूया रेसिपी. इथे मी मस्त आधी चिकन मॅरिनेट करून घेतलेलं आहे. हे आपलं ग्रेव्हीचं चिकन आहे आणि हे जे आहे ते आपलं एअर फ्रायरमध्ये चिकन फ्राय होणार आहे त्याचं. आणि हा आहे आपला रटाटे बंधू यांचा स्पेशल आगरी मसाला. सो या सुरुवात करूया. मी ऑलरेडी इकडे कांदा आणि खोबरं भाजून घेतलेलं आहे. आता आपण हे वाटप करून घेऊया. आणि इथे आपलं मस्त झणझणीत असं चिकन आणि ऑफकोर्स आपला स्टार्टर मस्त आलेला. हा ती शेवटचा लॉट आहे आणि तो पण संपला आहे. आणि इकडे पर्व तिसरा लॉट तिसरा लॉट करत आला, कारण त्याला हे पण खायचं आहे, पण हे मामासाठी आहे. ओके, सो या जेवायला सगळ्यांनी.
आता स्कूलच्या गोष्ट आहे, ग्रुपवर पाठव.
आणि हा बोचा होता पर्व भाबल याचा. क्या बात आहे, भारी जबरदस्त. शुभ सकाळ. मस्त काल आम्ही सगळ्यांनी बुधवार एन्जॉय केला. स्टार्टर्स होते, त्याच्यानंतर चिकन ग्रेव्ही होती आणि मग संध्याकाळी सगळी पूर्ण फॅमिली आम्ही गेम खेळत बसलो होतो, सगळे उनो खेळत होतो, कझिन्स आणि मावशी वगैरे सगळं आम्ही. सो भरपूर मजा केली. आणि आता सकाळ झाली आहे, मस्त पुण्यात सकाळी पहाटे खूप गारवा असतं छान. सो बघूया आता संध्याकाळी कदाचित मग मी भेटायला जाईन माझ्या फ्रेंड्सना, मैत्रिणींना वगैरे, किंवा त्यांना इथे बोलवेन. पण आता सध्या पर्व आणि पर्वचा मामा दोघं चालले आहेत स्विमिंगला. आणि पर्व is full ready.
बरोबर, बाय कर.
काय रे गोंडस आगाऊ, बाय. आणि आम्ही स्विमिंग कुठून बघणार आता? खिडकीतून ना. हा बघा, आपण चालायला वाटलं सगळे बाहेर चाललेत फिरायला. सॅम थांब, तू नको जाऊ.
आणि अशी आहे मावशीची सुंदर अशी बाल्कनी. सो मस्त तुम्ही बघू शकता, छान असं एक तिने स्टँडला सगळ्या प्रकारची झाडं आहेत त्याच्याकडे मस्त. आणि अशी काहीशी सोसायटी आहे. त्या साईडला लहान मुलांना खेळायला प्ले एरिया आहे. त्याच्यानंतर इकडे क्लब हाऊस आहे त्यांचं. आणि त्या साईडला पलीकडे स्विमिंग पूल आहे, जिथे आता पर्व जाणार आहे. आता ॲक्च्युली झाडं वाढले त्याच्यामुळे एवढं दिसून येत नाहीये मध्ये मध्ये, पण बघा सगळी मुलं खाली खेळतायत, मस्त एन्जॉय करतायत. आणि याचं काय माझ्या मागे मागे तुझं काय? सो इथे पण मस्त मावशीचा कढीपत्ता आहे, वेगवेगळी तगर आहे, झाडं आहेत. त्यानंतर या साईडला बघाल तर आपण जशी मिठबावला लावलेली आहेत शोची, सो ती पण आहे तिकडे मस्त. हे ॲक्च्युली मावशी मिठबावरूनच आणलं होतं आणि तिच्याकडे आता खूप मस्त झालेलं आहे. इवन हे पण वर बघताय ब्रह्मकमळ आहे मस्त. आणि इकडे छोटे छोटे असे प्लांट्स. इथे मस्त मनी प्लांट आहे आपला, जो असा वरून इथपर्यंत आलेला आहे.
पाय दे माझ्या पायावर.
इकडे भरपूर असा गवती चहा दररोज वापरा, दररोज चहामध्ये घाला, सकाळ संध्याकाळ. हे आणि मावशीने लावलंय बेलपत्र, म्हणजे बेलाचं झाड आहे, कोरफड आहे, मस्त आहे. आणि इकडे चिमण्यांसाठी घरटी पण ठेवलेली आहेत, तिथे अजून एक आहे. आता मस्त रात्रीचं जेवलो आणि स्वीट खायला आलोय आम्ही. काल ॲक्च्युली ऑर्डर केलं होतं झोमॅटोवरून बेल्जियम वॅफल, पण काल मन काय भरलं नाही, त्याच्यामुळे आज स्पेशली आउटलेटलाच आलो आलोय आपण बेल्जियम वॅफल. आणि इकडे बरेच मेंबर्स आहेत आपले ज्यांना वफल खायचं आहे. येस, आणि इथे हे माझं आलंय बेल्जियम मिल्क चॉकलेट वॅफल आणि या लोकांचे हे ट्रिपल चॉकलेट आहे ना?
हो.
हे बघा, हे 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 येते ट्रिपल चॉकलेट्स खाणार आहे एवढे. आणि अजून पण आपली ऑर्डर येते, राईट? येस, अजून ऑर्डर आपली येते. सो मी एन्जॉय करते माझं वॉफल आणि भेटते तुम्हाला थोड्याच वेळात. आणि इथे आहे आमचा सेकंड राऊंड. हे मस्त मला वाटतं ओरिओ आहे ना? हम्म, आणि हे रेड वेल्वेट आहे. आणि ते काय अल्मंड आहे दादा हे?
नाही, पेपर नॅपकिन आहे.
अरे जा ना, असं जोक मारत बसतात ते लोक. सो let it be, आपण खायची मजा घेऊया. आणि पुण्यात आल्यावर ना बरेच दिवसांनी फिराय रात्रीचं फिरायला निघाले. सो परत एकदा कुठेतरी कॉलेजचे दिवस आठवले. अं, रात्रीचे आम्ही असं मैत्रिणी वगैरे आईस्क्रीम खायला वगैरे जायचो. So yes, back to old days, college days. माझं कॉलेजचं शिक्षण इथेच झालं, पिंपरी चिंचवडमध्येच झालं, डॉक्टर डी वाय पाटील कॉलेजमध्ये. सो त्याच्यामुळे बऱ्याचशा मेमरीज अशा आहेत छान छान. सो या व्लॉगमध्ये मी आता इथेच थांबते. तुम्हाला जर व्लॉग आवडला असेल तर प्लीज आपल्या व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि आपल्या चॅनलला सबस्क्राईब करून बेल बटन दाबा. भेटूया एका नवीन व्हिडिओमध्ये. धन्यवाद.